नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home <clears throat> ह्या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आज तुम्हाला काय फरक वाटतोय माझ्यामध्ये बरं का, सांगा, लक्षात येतोय का तुमच्या? कारण तुम्हीच नेहमी म्हणत असता की मॅडम ते किती वर्ष झालं तेच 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 तेच. तर काय येते का लक्षामध्ये तुमच्या? बघा, काय गळ्यातलं आहे का वेगळं काय आहे बघा, हे वेगळ्या प्रकारचं मंगळसूत्र घातलं आहे, मोत्याचं <clears throat> बारीक कानातलं घातलेलं आहे, मोत्याच्या बांगड्या घातलेल्या आहेत. हे आहे का हा वेगळेपणा आहे का? बघा बरं, तुम्हाला काय वाटतं? नाही, चष्मा वेगळेपणा आहे माझा. तर तुम्ही <clears throat> नेहमीच म्हणत असता की मॅडम तो आता जरा चष्मा बदला, चष्मा बदला, म्हणून मला सारखं नेहमी म्हणत असता ना तुम्ही. तर माझ्याकडे पाच सहा प्रकारचे चष्मे आहेत, कारण की मला वेगवेगळ्या चष्मे वापरायची आवड आहे. पण काय होतं माहिती आहे का, की अलीकडे समोर जो चष्मा असेल तो घ्यायचा आणि घालायचा असं व्हायला लागलेलं आहे. पण चष्मे बदलायची मला फार म्हणजे फार आवड. ओ दादा जरा हळू, दादा हळू, स्वप्नील स्वप्नील हळू, व्हिडिओ करते हळू. <laughs> तर मागच्या बाजूला आमच्या इथे छोटंसं गणपतीचं मंदिर आहे, बघता ना तुम्ही, हे बघा. तर ह्या गणपतीचं मंदिराचं उद्या गणेश जयंती आहे ना, तर मग त्यामुळे त्याची तयारी चाललेली आहे मुलांची. मग थोडासा तुम्हाला डिस्टर्बन्स होणार, पण काही इलाज नाही. तर मी तुम्हाला म्हणत होते की चष्मा, तर आज मी चष्म्याची फ्रेम वेगळी घातलेली आहे, तर ती कशी वाटते मला सांगा. आणि त्या चष्म्याची कशी मला सवय झालेली आहे, पटकन घ्यायची, घालायची आणि जायचं. कसं होतं माझं पूर्वी खूप गावाला जाणं होतं आणि कधीही गावाला जाताना मी एक दोन चष्मे सोबत बरोबर असायचेच, म्हणजे एक गॉगल तोही नंबरचाच <clears throat> आणि हा एक आपला नेहमीचा चष्मा आणि एक चष्मा, असं एक दोन तीन चष्मे माझ्यासोबत नेहमी असायचे. म्हणजे ती माझी बॅगच वेगळी असायची, जसं आपण टूथब्रश वगैरे वेगळं ठेवतो तसं ती एक बॅगच वेगळी होती. आणि तसं त्याच्यामध्येही दोन चष्मे असायचेच, की एक गॉगल आणि एक हा. तर का काल आधी घालत होते तो चष्मा बरा वाटतो का थोडासा हा चेंज बरा वाटतो मला सांगा. जर का हा बरा वाटत असेल तर हा वापरेन मग मी. पण कुठलाही चष्मा जेव्हा आपण बदलतो, नंबर सेम असतो, सर्व सेम असतं, परंतु तरीसुद्धा तो घातल्यावरती आपल्याला चालताना जरा असं हलके दबकत दबकत पावलं टाकावी लागतात, पडू की काय पडू की काय असं वाटत असतं. तर आज मला आता तर तसंच वाटायला लागलेलं आहे, पण ठीक आहे ठीक आहे, मला असं वाटतं की तो थोडासा चेंज करावा.
तर चष्मा बदल कसा वाटतो? आणि एक तुम्ही मला प्रश्न विचारला विचारत असता तुम्ही मला, आणि पूर्वी कसं व्हायचं, मी तुमच्या कमेंट्सना अजिबातच उत्तरं द्यायची नाही किंवा नुसतं लाईक करायचे किंवा एखादा हार्ट द्यायचे, पण ह्याच्यापेक्षा मी प्रत्येक कमेंटवर बोलत नव्हते. पण अलीकडं हे जे आपल्या गप्पा आहेत याच्यामुळे बहुतेक सर्व कमेंट्स त्यामध्ये कव्हर होत असतात या गप्पांच्यामध्ये. म्हणजे <clears throat> आजच्या दिवसामध्ये, कालच्या दिवसामध्ये जे काही कमेंट्स तुमच्या पडलेले असतात त्याला छोट्या छोट्या गोष्टींनासुद्धा मी यातून उत्तरं देत असते. तर मला आज कोणीतरी म्हटलेलं आहे की मॅडम तुम्ही जरा लवकर व्हिडिओ करायला बसत जा, कारण की मग नंतर अंधार पडतो, छान वाटत नाही. पण आपले जे व्हिडिओ असतात ते ऐकायचेच असतात. आणि कसं होतं माहिती आहे का की थोडासा वेळेचं पण हे होतं, घरात कोणीतरी आलेलं असतं, काका <laughs> आजारी आहेत ना आता, आजारी म्हणजे पडापडी झालेली आहे, लागलेलं आहे, मग आता टाके वगैरे काढलेले आहेत, घरातल्या घरात हिंडतात, कालपासून इथे बागेमध्ये पण ते यायला लागलेले आहेत. तर मग त्यामुळे मग मला जरासा बाहेर यायला, इथे गार्डनमध्ये येऊन बसायला उशीर होतो. आणि मग दुपारी मलासुद्धा कंपल्सरी झोप घ्यावी लागते. तुम्हाला माहिती आहे की माझं बी पीही शूट होत होतो या अलीकडच्या काळामध्ये. जसे काका आजारी पडले किंवा काका पडले तेव्हापासून माझं बी पी खूप शूट व्हायला लागलं होतं. माझी या गोळ्या सगळ्या बदललेल्या आहेत आता. पूर्वी मला बी पीची एक गोळी होती, मला सकाळी एक आणि संध्याकाळी एक अशी एक दोन बी पीच्या गोळ्या सुरू झालेल्या आहेत. पण ठीक आहे, आता मला बरं वाटते. त्यामुळे मी दुपारी कंपल्सरी छान तास दीड तास मस्त झोपते. आणि मग त्यामुळे मला उठून सगळं पुन्हा फ्रेश होऊन आवरून इथे बागेत यायला उशीर होतो आणि मग थोडासा अंधार व्हायला लागतो. आणि मग तुम्ही म्हणता मॅडम अंधार झाला अंधार झाला, पण छान वाटतं जरासं मला बरं का, की मी उजेडात तुमच्याशी गप्पा मारत असते हळूहळू, मग त्याच्यानंतर तो अंधार व्हायला लागतो. तर झालेले जे बदल आहेत ना प्रकाशाचे, ते मला इतके छान, वॉकिंगला चालले सगळेजणं, तर इतके छान वाटायला लागतात की मस्त वाटतं. तर त्यामुळे जरी अंधार झालेला असला तरी आपल्या गप्पाच चालू असतात. तर त्यामुळे थोडासा अंधार जो आहे तो प्लीज मान्य करून घ्या, कारण की अजूनही कसं होतं की काका घरात असल्यामुळे त्यांना फारसं मला तुम्ही वरती जा, इकडे जा, तिकडे जा, मी आता व्हिडिओ करणार आहे असं म्हणू शकत नाही, कारण की रोजच्या दिवसाला त्यांची जरा परिस्थिती वेगळी असत असते. त्यांच्याविषयी आज आणि जरा सांगते, म्हणजे का परवा एकदा मी तुम्हाला म्हटलं होतं की काकांच्या थुंकीतून रक्त यायला लागलो आणि माझा माझ्या पायाखालची मातीच सरकली असं मी तुम्हाला म्हटलं होतं. मग त्याच्यानंतर सगळे एक्सरे काढून झाले, सगळं झालं सगळं झालं. आणि आज सकाळी काका म्हणले की मला म्हणले माझी इथली सूज उतरत नाही आहे आणि इथे मला दुखतंय आणि मला श्वास घ्यायला त्रास होतो. रोज आपलं ते नाकामध्ये नाकातली औषधं घालायची. आणि मग मा मी माझ्या लक्षात आलं की त्यांना जे ते ब्लड आलं त्या दिवशी, त्यानंतर आलं नाही, ती खपली होती आणि ह्या माणसाला ती नाकात खपली धरली की कधी काढू असं होतं. आणि ती ना कारण की पडले ना ते ह्या बाजूला असं जोरात, जोरात पडल्यामुळे आतलं काहीतरी थोडंसं नाहीतरी मायन्यूट फ्रॅक्चर झालेलं असणार आहे इथं मायन्यूट, आणि त्या आणि लाग दाता दात आपटून आतमध्ये जखमही झालेली असणार आहे. त्यामुळे इथे आतमध्ये त्यांना ते कुठेतरी खपली धरली आणि ती खपली त्या दिवशी ती निघाली त्यांच्याकडनं. आणि तसं पुन्हा एकदा झालं, पण बाकीचं खोकल्यातनं खोकला नाही आहे, खोकल्यातनं काही पडत नाही आहे रक्त, तर ठीक आहे. आणि आठ दिवसांनी पुन्हा एकदा आम्हाला जावं लागणार आहे, त्यावेळेला कदाचित मग इथला पण हा एक्सरे काढून घेऊन टाकू आम्ही, नाहीतरी काही इथे काही झालेलं असलं <clears throat> तरीसुद्धा काही करता येतच नाही, विश्रांतीच. जसं त्यांना रिब्सना लागलं होतं, म्हणजे छातीच्या पिंजऱ्याला लागलं होतं आणि छातीच्या पिंजऱ्याला इतकं जोरात लागलं म्हटलं थोडंसं जरी तिथे काही झालेलं असलं तरीसुद्धा विश्रांती हे एकच असतं. तर त्यामुळे थोडंसं इतके हे बारीक बारीक हाडं असतात की त्या ठिकाणी जर का झालं काही मायन्यूट फ्रॅक्चर वगैरे तर तुम्हाला तिथे काही प्लास्टर घालता येत नाही. म्हणूनच सांगितलेलं असतं की जेव्हा तुम्ही अशी तुमची पडापडी होते त्यावेळेला rest is best, rest is best <clears throat> म्हणजे विश्रांतीच घेतली पाहिजे. तर असो, काका बरे व्हायला लागलेले आहेत. आणि मला असं वा आणखीन एक तुम्हाला काकांच्या विषयी आज मी सांगते की काकांना मी नेहमी म्हणायचे की चला आपण डॉक्टरांना एकदा ज दाखवून येऊ, एवढ्या वर्षाचा जुना तुमचा डायबेटीस आहे. तर त्यांचं आपलं काही नाही, रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ शुगर तपासायची आणि इन्सुलिन घ्यायचं, शुगर तपासायची, इन्सुलिन घ्यायचं आणि मी छान आहे, मी छान आहे असं म्हणायचं. मग जेव्हा आम्ही H B A one C केली तेव्हा थोडीशी ती हाय आली. डॉक्टर म्हटले की बरोबर आहे, तुम्ही इन्सुलिन घेताय ते करेक्ट आहे, त्यामुळे फारसा काही डॅमेज झालेला नाही आहे शरीरामध्ये, परंतु तुमचा बी पी तुमचा जो डायबेटीस आहे तो अनकंट्रोल आहे, H B A one C थोडा हाय आलेला आहे. मग म्हणून त्यांनी उलट इन्सुलिन स काका घेत होते त्याच्यापेक्षा त्यांनी ते कमी केलं आणि एक गोळी वाढवून दिली, म्हणजे इन्सुलिन त्यांचं कमी केलं, निम्मं केलं आणि एक गोळी दिली आणि ते म्हणले की त्याच्यानंतर आपण बघू. आणि मग नाही म्हटलं तरी पडापडी झाली होती, मग रक्तपातळ व्हायची गोळी, कारण मेंदूत थोडासा रक्तस्राव दिसत होता स्कॅनिंगमध्ये, तर मग त्याच्यानंतर गुठळी झाल्याची शक्यता आहे असं डॉक्टरांचं मत होतं आणि मग त्यांना रक्तपातळ व्हायची गोळी सुरू केली. आणि आज आठ दिवस झाले आणि आज सकाळी मला काकांनी सांगितलं की अगं ते माझा एक पाय दुखत होता गेले अनेक वर्ष आणि तो मला हल्ली हलका पडल्यासारखा वाटतोय. आणि एक त्यांनी सांगितलं की त्यांची दोन काळ नखं जी होती ना पायाची ती इतकी काळी पडली होती की बघवत नव्हती. मी त्यांना म्हणायचे चला आपण डॉक्टरांच्याकडे जाऊन येऊ. नाही नाही मी स्वच्छ करत नाही, मी पाय स्वच्छ करत नाही असं म्हणायचे. मला काही झालेलं नाही, मला आहे ना सेन्सेशन आहे, सगळं आहे, मला काही दुखत नाही असंच म्हणायचे. नखं काळी पडली होती, ती बोटं पण काही स्वच्छ दोन छान दिसत नव्हती, किती सांगितलं तरी ऐकत नव्हते. आणि आज स्वतःहून त्यांनी मला दाखवलं आणि ती दो बो दोन्ही बोटं दोन्ही नखं एकदम क्लिअर स्वच्छ आणि छान.
तर उलट मी तर म्हणेन की वाईटातनं जे चांगलं होतं असं म्हणतात ते ह्यालाच म्हणावं लागेल की वेळेत त्यांचा औषधोपचार चांगल्या पद्धतीने सुरू झाला, ते अंडर ऑब्झर्वेशन राहतील आता नक्कीच, कारण की त्यांना फरक दिसलेला आहे. तर अशा रीतीने वेळच वेळीच डॉक्टरांच्याकडे जात जा. मग तुम्ही म्हणाला अहो तुम्ही डॉक्टर असून सारखं काय डॉक्टरांच्याकडे जा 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 म्हणता, घरचं कोणी ऐकत नसतं. मी इतक्या वेळेला इतक्या गोष्टी समजून सांगत असते पण ते ऐकत नसतात. घरातल्या मा घरातले माणसं घरातल्यांचं ऐकतच नसतात, यात काय विशेष नाही, वाईट वाटून घ्यायचं काम नाही आहे ते. तर ठीक आहे, काका आता आपले बरे होत आहेत. वाईटातनं चांगलंसुद्धा असं निष्पन्न होतं म्हणतात, ते यालाच म्हणायला पाहिजे. आणखीन एक तुम्हाला सांगायचं होतं की कोणीतरी लिहिलेलं आहे की नाहीतरी गप्पा म्हणजे काय, आपण बायका गॉसिपिंगच तर करतो, आपण बायका गॉसिपिंग करतो, एकमेकांच्या विषयी वाईट बोलतो, चहाड्या करतो आणि ह्यालाच तर आपण गप्पा म्हणतो. बायका आपण काय करतो? तर मला असं वाटतं की काही वेळेला मग तुम्ही पण म्हणाल की हे आपलं जे सा चालू असतं इथे तेही गॉसिपिंगसारखंच चालू असतं, गप्पा चालू असतात. मी काही वेळेला सिरियलविषयी बोलते, काही लोकांच्या विषयी बोलते, श काही <clears throat> नात्यांविषयी बोलते, प्रसंगांविषयी बोलता. मग तुम्हालाही असं वाटत असेल पण नाही, ह्या आपल्या गप्पा आणि चर्चा अशा असतात. पण गॉसिपिंग म्हणजे गॉसिपिंग हे बऱ्याच वेळेला निंदा केल्यासारखं असतं, चहाड्या, कुचकं बोलणे, टोमणे मारणे अशा पद्धतीचं हे असतं. बऱ्याच वेळेला backbiting असतं हे. तर म्हणजे कसं की एखाद्याच्या व्यक्तीच्या मागे बोलणे किंवा काहीच गरज नसताना एखाद्या व्यक्तीविषयी आपलं मत देणे, एखाद्याची निंदा करणे, वाईट बोलणे काहीच गरज नसताना, तर हे ह्याला आपण गॉसिपिंग म्हणू नाही का. विनाकारणच एखाद्या व्यक्तीविषयी बोलणे, चांगलं बोलणे ह्याला गॉसिपिंग म्हटलं जाणार नाही, पण वाईट बोलणे ह्याला मात्र नक्की गॉसिपिंग असं म्हटलं जाईल. तर ह्या गॉसिपिंगविषयीच मी तुम्हाला म्हटलं ना की मी प्रवचन, कीर्तन, चांगले विचार हे नेहमी ऐकत असते. तर त्याच्यामध्येच आज मला एक चांगला विचार ऐकायला मिळाला आणि मला वाटलं की तो मी तुमच्यासमोर मांडावा आणि तुम्हालाही तुमच्याशी तो शेअर करावा. मला चांगलं वाटलं, कारण की हा आपल्या बायकांचा आवडीचा विषय आहे की एकमेकींच्या विषयी बोलणे, गप्पा असं आज काही खरं नाही, तर एकमेकींच्या विषयी बोलणे, चेष्टा करणे, चेष्टा करणं हे आनंद, विनोदाने चेष्टा केली तर एक वेळ ठीक आहे बरं का, पण कुचेष्टा करणं हे अजिबात चांगलं नाही, हे निंदामध्येच मोडतं. जरी म्हटलेलं असलं की निंदकाचे घर असावे शेजारी, तरीसुद्धा ही जी निंदा करणं, एक दुसऱ्यांच्या विषयी वाईट बोलणं हे जे आहे ते अजिबात चांगली गोष्ट नाही.
चक्क ह्याला परनिंदा हे पाप मे म्हटलेलं आहे. तर हे कसं, तर हे याच्याविषयी मला एक गोष्ट ऐकायला मिळाली. मग तुम्ही म्हणाल की काही नाही, हे प्रवचन, पुराण, कीर्तन हे काही खरं असत नाही, गोष्टी असतात. मी काय म्हणते की हे बघा, ते काय आहे काय नाही ह्याच्यापेक्षा त्यातनं एखादा चांगला विचार जर का आपल्याला घ्यायला मिळाला तर मग नक्की चांगलंच आहे ना. तर एक गोष्ट तुम्हाला सांगते बरं का. तुम्हाला एखादी चांगली गोष्ट सांगायची म्हणून मलासुद्धा रोज खूप छान छान ऐकायला लागतं, ऐकते मी. आणि हे माझ्यासाठी, माऊ गप्पा बसके, कशाला माझ्या गो मा गोल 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 फिरतोस, जा आजोबा घालतात जा खायला, ओ घालाव याला खायला. ऐकत नाही नुसतं बाजूनी बाजूनी, आणि मग ते पाडतो ना तो मोबाईल, पाडेल की तो माझा. हां, गप्प बस तिथंच माऊ. तर एक गोष्ट तुम्हाला सांगते, ह्या गोष्टींचं खरं खोटं किंवा इतर सगळ्या गोष्टी कोणीतरी म्हणतो की हे खरं नाही, हे खोटं नाही, हे खरं नाही, हे खरं नाही वगैरे वगैरे, तर ह्याच्यात आपण शिरायचं नाही. ह्यातनं फक्त जे चांगलं आहे तेवढंच आपण उचलायचं. चांगला विचार जो असेल तो आपण अंमलात आणायचा किंवा ऐकायचा बरं का. तर असेच एक साधुबुवा चाललेले असतात आणि मग हे बघा, आता कसं होतं, काही वेळेला एखादा वेळेला दुपारच्या वेळेला मे महिला एखादी म्हणते की साधुबुवा एखादे चाललेले आहेत तर आपण त्याला भिक्षा वाढावी किंवा खायला घालावं, असं साहजिकच वाटतं आणि ते काही बरोबरच आहे ना, काही चुकीचं नाही आहे. तर ते साधुबुवा आपलं जाता जाता पाणी मागतात त्या महिलेकडे, तर ती म्हणते की थांबा पाणी देते मी, पाणीही देते. त्याचप्रमाणे ती काय म्हणते की थांबा आता आलाच आहात तर जेवून जा, मी वाढते तुम्हाला. तर ते ते म्हणतात की ठीक आहे. मग ती एक आपलं छानपैकी असं पत्रावळी होत्या ना पूर्वीला, तर प पूर्वीसारख्या त्या पत्रावळीमध्ये सगळं व्यवस्थित वाढते. आणि मग तिच्या लक्षात येतं की अरे चा अनायसे साधूबुवा घरी जेवायला आलेले आहेत, कोणाच्या रूपातनं कोण येईल माहीत नाही, हा आपला विचार नेहमीच असतो ना. तर मग तिला असं वाटतं की काहीतरी गोड त्यांना द्यावं, पण गोड करायचं म्हणजे आता करायचं कधी, द्यायचं कधी. मग ती आपली शेजारणीकडे जाते, तुमच्याकडे काही आज गोड केलेलं आहे का हो? तर ती म्हणते हो हो माझ्याकडे खीर केलेली आहे, देऊ का मी तुला? तर ती म्हणते की बरं द्या. मग ती आपल्या त्या वाटीतनं खीर घेऊन, आपल्या शेजारणी पाजारणींचं असं एकमेकींच्याकडे चालूच असतं नाही का बऱ्याच वेळेला, अहो आमचा मुलगा आज जेवेना झाला आहे, तुम तुम्ही काय केली बरं भाजी, असं एकमेक प्रेमाने आपण बोलतच असतो ना एकमेकींशी, आणि देवाणघेवाण चालूच असते. तुम्ही करता की नाही देवाणघेवाण? आम्ही करतो बाबा. अगदी ल जरासं काही कालच आमच्या मानसकन्येने मोदक केले होते, ती म्हणली तुम्हाला मा मोदक देऊ का? मी म्हटलं हो दोनच दे, एक मला एक ह्यांना. मग आमचा मानस ना तो आला, मोदक घेऊन आला, मस्तपैकी आम्ही मोदक खाल्ले. म्हणजे माऊ आणि मग अशा रीतीने मग देवाणघेवाण आपली चालू असते. तसं तिनंसुद्धा ती खीर घेतली आणि खीर घेऊन आली आणि त्या साधूबुवांना तिनं त्या पत्रावळीवरती वाढली. त्यांनीसुद्धा ती खीर आवडीने खाल्ली. सगळं जेवले, आवडीने खीर खाल्ली आणि खीर खाल्ली, आवडीनं सगळं जेवले आणि त्यानंतर त्या साधूबुवांचा अचानक प्राण गेला. गतप्राण झाले, ते गेले. म्हटल्यावरती काय करायचं काय आता, ह्या दोघी तर घाबरल्याच. पण त्यांचा प्राण म्हणजे आता मग गेले, ते स्वर्गात गेले. मग तिकडे गेल्यावरती, स्वर्गात गेल्यावरती यांचा अचानक प्राण गेला. कशाने गेला? ते चित्रगुप्ताकडे लिखापडी असते म्हणे ना सगळी. तर मग कशाने गेला यांचा प्राण? तर मग विषबाधेने गेला. मग तुम्हाला माहिती आहे ना की आपण जे काही कर्म करतो चांगलं आणि वाईट, ह्याचं खातं असतं वरती देवाकडे आणि यावरती खूप आपण विश्वास ठेवावा. अंधविश्वास म्हटलं तरी चालेल, पण ठेवावा. त्या निमित्ताने करत कम कमीत कमी आपण चांगलं तरी कर्म करायला लागतो आणि वाईट कर्म करायला घाबरतो. म्हणजे क वाईट कर्म होत नाही तसं नाही, पण कमी होतात आपल्या हातनं, चांगली कर्म जास्त होतात. तर ही जी लिखापडी असते, ह्या लिखापडीमध्ये तिथं निघतं की विषबाधेमुळे यांचा मृत्यू झाला. मग ही विषबाधा कशी झाली? कुणावर तरी आता हे पाप पडणार ना, याच्या मृत्यूचं पातक कुणावर घालायचं? तर मग त्या ठिकाणी सांगतात की हे त्या त्या ती जी बाई होती तिनं हिला ह्याला जेवायला वाढलं आणि म्हणून मग हे जेवायला वाढल्यावरती ते गतप्राण झाले. पण मग ते असं म्हणतात की नाही, हिनं जेवायला वाढलं तर हिचं हिनं काय मुद्दाम काही वाईट केलेलं नाही आहे, तर मग तिच्यावर काही पातक येत नाही. मग कुणावर? त्या शेजारणीवर काय पातक, कारण की तिनं खीर केली होती ना. तर मग शेजारणीवर पातक घालायचं का? तर नाही नाही, तिच्यावर कसं, तिनं जेव्हा खीर केली तेव्हा चांगलीच ती होत खीर होती आणि तिनं काय वाईट करायचं म्हणून त्या वाईट पद्धतीने तिनं खीर दिलीसुद्धा नव्हती वाईट भावनेने. मग हे पातक तिला पण येत नाही, तिला येत नाही, हिला येत नाही. मग ते पातक कुणावर जाणार? काहीतरी कुणामुळे हे मेले हे तर पाहिजे ना. तर मग त्या शोध काढताना त्यांच्या लक्षात येतो की ही एक घार वरनं जात होती, वरनं ती घार होती आणि तिच्या तोंडामध्ये एक सापाचं पिल्लू होतं आणि त्या सापानं गरळ ओतली आणि ती नेमकी त्या खिरीमध्ये पडली असं नेताना, आणि ती खिरीत पडली आणि ती खीर त्यांनी खाल्ली. मग आता काय करायचं? मग हे पातक, मग हे जे पाप आहे ते साधूबुवा मेल्याचं, मग ते त्या सापावर येणार. मग त्या सापावर घालायचं का? नाही, उलट त्यांनी गरळ ओतली म्हणजे त्याचा स्वतःचा जीव अडचणीत होता आणि त्या ह्याच्यात भीतीपोटी त्याच्या तोंडातनं गरळ बाहेर पडली, विष बाहेर पडलं, तर त्यालाही ते पाप जात नाही. मग ती घार, त्या घारीनं त्या सापाला पकडलं होतं ना, तर मग त्या घारीनं सापानं पकडलं, मग घारीला ते पाप जाणार का? तर तिनं ते घा सापाला पकडलं, त्या सापानं विष टाकलं, ते विष त्या ह्याच्यात वाटीत पडलं, ते त्यांनी खाल्लं, म्हणून त्या घारीला. पण नाही, साप खाणं हे तिचं अन्न आहे, तर त्यामुळे तिलासुद्धा ते पाप जात नाही. मग हे पाप जाणार कुणाचं, कुणावरती जाणार, कुणाचं हे पाप, कुणावर मेलं मेले ते? कारण अचानक झालेला मृत्यू आहे, कुणाला तरी पातक लागणार. मग ते शोधता शोधता त्यांच्या लक्षात येतं की शेजारी एक दोन बायका बसल्या होत्या बाहेर आपल्या गप्पा मारत, आणि त्यांना ही बातमी कळते शेजारी असणाऱ्या या बायकांना की एक साधूबुवा तिथं जे आला होता, त्या बाईनं त्यांना जेवायला वाढलं आणि तो साधूबुवा गतप्राण झाला. तर ही बायका बायकांच्या चर्चा चालू झाली ना तिथं. मग ती चर्चा चालू झाली असताना त्यातल्या एक बाई म्हणली, काही नाही, मी नक्की सांगते, त्या दोघींनी मिळून कट कारस्थान करून त्या साधूबुवाला मारलेलं आहे. नक्की मी सांगते, त्यांचा तसाच आहे स्वभाव, पहिल्यापासून जरा तसल्याच आहेत त्या, कुणाच्यात मिसळत नाहीत, काही नाहीत काही नाहीत, आपल्या आपल्या असतात, फार मोठं पुण्य करतात म्हणे सारखं. आणि त्या दोघींनी मिळून कटकारस्थान करून त्या साधूबुवाला मारलेलं आहे. तर असं ह्या बसून बिनकामाच्या ह्या गप्पा त्या दोघीजणी बसून मारत असतात. मग चित्रगुप्तांनी वर सांगितलं, हे पाप त्यांच्या याच्यावर टाका. तर ते म्हणतात, बाकी सगळे म्हणतात का, काय गरज होती ह्या दोघींना तसल्या गप्पा मारायची? म्हणजे विनाकारण दुसऱ्यांच्याबद्दल निंदा करणं, माहीत नसलेल्या गोष्टीबद्दल बोलणं हे सुद्धा पाप आहे आणि ही परनिंदा आहे. आणि हे पाप त्या दोघींच्या अंगावर बसलं. काहीही गरज नसताना त्या या गोष्टी बोलल्या, त्या गोष्टींविषयी चर्चा केली, नको असलेल्या अफवा पसर पसरवल्या, खोट्या अफवा सगळ्यांच्यामध्ये पसरवल्या, कान भरले लोकांचे. आणि यासाठी हे खूप मोठं पाप आहे. आणि हे पाप म्हणून ती म्हणजे हे परनिंदा, हे अशा पद्धतीचं पाप त्या दोघींच्या खात्यावरती लिहा असं सांगतात ते चित्रगुप्त. तर आज आपण बोलत होतो की बऱ्याच वेळेला आपण गप्पा मारत असतो, तर नेहमी आपण चांगल्याच गप्पा मारायचा प्रयत्न करत असतो. तुम्ही चांगल्याच गोष्टी बोलत राहा आणि विनाकारण दुसऱ्यांच्याविषयी वेडवाकडं बोलणं, कुचेष्टा करणं सोडून द्या. मला बऱ्याच वेळेला आजकाल हे जे वाटत असतं ना की मी हे ठीक आहे, आपण एखाद वेळेला एखाद्या व्यक्तीविषयी थोडंसं बोलून गेलो काहीतरी किंवा काहीतरी आपण चर्चा केली, ठीक आहे, परंतु सातत्याने तुमचा जर का तो स्वभाव बनत असेल की दुसऱ्यांच्याविषयी वाईट बोलणं किंवा दुसऱ्यांच्यातलं वाईट शोधून काढून निंदा करणं, तर हे चुकीचं आहे. हा स्वभावही चुकीचा आहे. ही फार निगेटिव्हिटी आहे. मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की अशा पद्धतीने जे backbiting करतात, चुकीचं बोलतात, तर अशांचा ऑरा असतो ना तो बिघडतो. ऑरा म्हणजे वाईब्स ज्या असतात ना त्या पूर्ण बिघडतात. तर अशा लोकांच्याविषयी कुणालाही प्रेम वाटत नाही. आणि ह्या व्यक्ती जेव्हा आपल्या संपर्कात येतात तेव्हा आपल्याला असं वाटत नाही की ह्या व्यक्तींशी बोलावं किंवा असं निघून जावं तिथून असं वाटतं. तर त्यामुळे परनिंदा हे महापाप आहे हे ध्यानात ठेवा. आज बोलता बोलता मला एक छान विचार तुम्हाला सांगावासा वाटला. जेव्हा मी तुमच्याशी ह्या गोष्टी बोलत असते तेव्हा कळत नकळत ह्या गोष्टी माझ्याही मनावर वारंवार मी ह्या कोरत असते, कारण मी सुद्धा माणूसच आहे शेवटी, माझ्याही यातनं ह्या छोट्या मोठ्या गोष्टी होत असणारच आहेत. तर यासाठी मलाही वारंवार म्हणजे या मोटिवेशनल व्हिडिओज वारंवार ऐकणं फार आवश्यक आहे. असे छान छान विचार वारंवार आपल्या कानावर पडणं हे खूप आवश्यक आहे. तर आजचा व्हिडिओ आज आपण इथेच थांबवूया, आजच्या गप्पा आपण इथेच थांबवूया. पुन्हा उद्या नवीन गप्पांच्या सोबत नवीन तुमच्या कमेंट्सना रिप्लाय घेऊन. आणि जाता जाता एक मला सांगा बरं का की हे नुसतंच मंगळसूत्र म्हणून वापरायलासुद्धा छान वाटेल का हो? मला तर असं वाटतं की या काळ्या वाट्या आहेत त्यामुळे नुसतंच साडीवरती एवढंच घालायचं, बाकी दुसरं काही घालायचं नाही, छान दिसेल असं मला वाटतंय. तर तुम्ही मला सांगा हे कसं वाटतंय. आणि मोती हा इतका बारीक आहे ना, पण हा छान रिच वाटतोय बरं का. अगदी दहा रुपयाला सुद्धा नाही, दहा रुपयाला अशा पद्धतीचे तीन मोती आलेत मला, तीन रंगाची. तर हा असा हा मोती. आणि हे अतिशय नाजूक अशा ह्या बांगड्या आहेत, अतिशय नाजूक. ह्या मला साठला चार मिळाल्यात बरं का. या दोनच मी घातलेल्या आहेत, तर साठला चार मिळालेले आहेत. तर अशा पद्धतीने सिम्पल लिव्हिंग आणि सिम्पल थिंकिंग ह्याच्यापेक्षा मस्त लिव्हिंग म्हणजे आनंदी राहा आणि मस्त राहा असं मी तुम्हाला म्हणत असते. आणि तुम्ही मला आली एक कमेंट, पाणी एक दोन मिनटं लावूया. तर मी तुम्हाला नेहमीच म्हणत असते की तुम्ही मला नाही सॉरी तुम्ही मला नेहमीच म्हणत असता अलीकडे की मॅडम मधल्या काळामध्ये तुम्ही इतक्या छान वाटत नव्हतात, बऱ्या दिसत नव्हतात, प्रेझेंटेबल दिसत नव्हतात, पण अलीकडे तुम्ही बऱ्याच प्रेझेंटेबल दिसताय, प्रेझेंटेबल राहताय. तर मला हेही तुम्हाला सांगावंसं वाटेल की मेनापॉजनंतर की नाही साधारणतः एक पाच एक वर्ष आपली फार वाईट जातात बरं का. आपला सगळा नूरच निघून जातो, तेज निघून जातं, चेहऱ्यावरचं तेज निघून जातं, उत्साह निघून जातो, कामातलं ग म अगदी पूर्ण मरगळ येते, उत्साहच जा असतो, पण आपण जगत असतो. तर तसाच माझा हा जरा मेनोपॉज उशिरा आला होता, तर त्यामुळे माझी पाच वर्ष ती तशी गेली. पण अलीकडे मी फ्रेश आहे, कारण की त्या अवस्थेतून त्या स्टेजमधनं मी बाहेर पडले, तर त्यामुळे मी तुम्हाला परत एकदा फ्रेश वाटायला लागलेली आहे. पण अर्थात त्याच्यासाठी जाणून बुजून काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. त्या म्हणजे आपलं आपण कुणाच्या संगतीत राहतो हे खूप महत्त्वाचं असतं, कारण संगत्यम संगदोषा असं म्हटलेलं असतं की संगतीमुळे तुमचा दोष वाढत असतो किंवा तुम्हाला संगत ज्याची ज्या व्यक्तीची संगत असते त्या व्यक्तीचे गुण तुम्हाला लागत असतात. आपण म्हणतो ना की ढवळ्या शेजारी बांधला पवळा, वाण नाही पण गुण लागला, किंवा गुण नाहीत पण वाण लागला, अशा पद्धतीने. तर थोडंसं कुणासोबत राहायचं कुणासोबत राहायचं नाही हे थोडंसं आपण हळूहळू शिकायला लागतो आणि त्या पद्धतीने राहायला पण आपण लागतो. त्यामुळे निगेटिव्ह लोकांच्यापासून लांब कसं राहता येईल हा माझा जास्तीत जास्त प्रयत्न असतो. आजूबाजूला निगेटिव्ह लोकं असणारच, नाही असं नाही, त्यांच्यापासून पूर्ण आपण पळू शकत नाही, पण ॲटलिस्ट त्यांचा प्रभाव आपल्यापर्यंत आपल्यावर पडणार नाही हे कसं काय शक्य होईल हे मी बघत असते. तर त्यामुळे थोडासा माझ्यावरती तो परिणाम झालेला आहे की पॉझिटिव्हिटी वाढलेली आहे आणि निगेटिव्हिटी आजूबाजूची जी आहे ती कमी झाल्यामुळे, तो प्रभाव कमी झाल्यामुळे राहणीमानही थोडं बदललं आहे म्हणायला काही हरकत नाही आहे. म्हणजे पूर्वी वेळ नसायचा ह्या सर्व गोष्टींना, सगळ्या गोष्टी तशाच घरामध्ये पडून होत्या, पण वेळ नसायचा. आता थोडासा वेळ आहे सर्व गोष्टींच्यासाठी, मग त्यामुळे जाण म्हणजे मुद्दाम लक्ष दिलं असतं दिलं जातं या सगळ्या गोष्टींच्याकडे की आता आपण ही साडी नेसली आहे तर असं गळ्यातलं घालून बघूया का, असं कानातलं घालून बघूया का. आज आता मुद्दाम ही फ्रेम शोधून काढली, म्हटलं नको तुम्ही सारखं म्हणताय फ्रेम बदला फ्रेम बदला, तर फ्रेम बदलून बघूयात, आता ही फ्रेम वापरायला लागूया, कारण की आत्ता नाहीतरी ह्या फ्रेमची आहेच ना फॅशन, म्हणजे उलट आता ही फॅशन गेली म्हणायला पाहिजे, दुसरी एक फॅशन आलेली आहे, पण म्हटलं आता ही तर वापरून बघूया आपण. तर अशा पद्धतीने हा थोडासा बदल मी केलेला असल्यामुळे बाकीचा काही जेवणाखाणातला बाकीचा काही बदल नाही आहे, पण रोज सकाळी जरासं थोडंसं हिंडायला जाणं, फिरायला जाणं, संध्याकाळी थोडंसं फिरणं, या सगळ्या गोष्टींचा अवलंब केल्यामुळे माझ्यात जो काही तुम्हाला बदल दिसतोय तो त्यामुळेच आहे. तर असा थोडासा बदल वयोमानानुसार तुमचासुद्धा होत जाणार आहे. मधला काळ असतो तो खूप हेक्टिक असतो, संसारामध्ये आपण रम रमतो पण आणि खूप आपण त्याच्यामध्ये बिझी असतो. मुलांची काळजी असते, नवऱ्याची काळजी असते, आता सगळं असतं बरोबर आहे, पण आता इतकी आपल्याला काळजी आपल्याला आपल्यावरती त्याचा इफेक्ट होत नाही किंवा अफेक्ट करत नाही ती काळजी. थोडंसं आपल्याला आता ह्याच्यातनं आपण बाहेर पडतो, तर म्हणून हा थोडासा बदल आहे. तर नक्कीच पुन्हा पुन्हा या गोष्टींवरती मी बोलत राहीन, म्हणजे तुम्हीही तसा बदल स्वतःमध्ये करत राहा, आनंदी राहा, मस्त राहा. असं करते म्हणजे ते बंद होतंय पुढचं.